अंजनगाव paratwada मार्गावरील येणी पांढरी फाट्याजवळ आज शनिवार पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन ते चार वाजताच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून सहा जण गंभीर जखमी झाल्याची माहिती पोलीस प्रशासनाने दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अकोट आगाराची एस टी बस क्रमांक एम एच चाळीस वाय एकावन्न चौतीस बस चालक नितेश एस ओएंबे, वाहक मनीष एल अलाटे परतवाड्याहून अकोटकडे जात असताना विरोधी दिशेने येणाऱ्या क्रुझर क्रमांक एम एच दहा सी ए त्र्याण्णव एकाहत्तर वाहनांची समोरासमोर धडक झाली. धडक होताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केले. paratwada पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून जखमींना रुग्णवाहिकेद्वारे achalpur उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या अपघातात क्रुझरमधील प्रवाशांचा समावेश असून ते सांगली आणि amravati जिल्ह्यातील असल्याचे समजते. मृतांमध्ये मयत आप्पासो राजाराम अतकरे क्रुझरचा चालक राहणार खसव जिल्हा सातारा, बाबू दस्तगीर बाबू मुतानी या दोघांचा मृतकांमध्ये समावेश आहे. जखमींमध्ये पोपटराव जगताप राहणार ओमवाडी, प्रणव पोट पोपटराव जगताप, महेश माहुलकर राहणार amravati, सुखदेवराव रामू सदगर राहणार काठीफाटा सांगली, बिरोबा तातोबा जाबीर राहणार गोमेवाडी ता-, तालुका आटेपाडी सांगली, मुकेश देशपांडे राहणार ओमेवाडी सांगली असा या जखमींचा समावेश आहे. या घटनेचा पुढील तपास paratwada पोलीस करत आहे. सानुखानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.
Audio Jungle.